नमस्कार, मी Pawan Giradkar. आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची व्यथा कोण समजू शकणार? आज सरकार जे मायबाप सरकार आहे ते सुद्धा हमी भाव द्यायला मागं पुढे विचार करत. ही माती हीच आपली आई आहे, तिच्याशिवाय आपलं अस्तित्वच नाही आहे. पण आज हीच माती पावसामुळे, ओल्या दुष्काळामुळे पावसाने कहर मचवलेला आहे. ओला दुष्काळ असो किंवा कोरडा दुष्काळ असो, त्रास मात्र शेतकऱ्यांना होतो. पीक पाण्यात बुडतात, कधी उन्हात जळतात, पण शेतकरी तो हार मानत. आज अनेक गोष्टीचा सामना करावा लागत आहे. आज शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. आज शेतकरी रस्त्यावर आलाय, त्याच्या हातात बंदूक नाही पण फक्त हक्काची मागणी आहे. तो सरकाराविरोधात नाहीये, तो आपल्या जगण्याच्या हक्कासाठी लढतोय. शेतकऱ्यांची व्यथा फक्त शब्दात नाही मांडता येत, ती प्रत्येक थेंबात, घामात कष्ट तरी जे शेतकरी आहे, ज्या शेतीमध्ये त्याचा घाम जमिनीवर गळ पडत आहे, त्या घामाचा सुगंध हा देशाला जिवंत ठेवत असतो. मित्रांनो, आज जे मुलांना शिकवण्यासाठी शेतकरी हा झगडतो, घर चालवण्यासाठी कर्ज घेतो आणि त्या कर्जाचं ओझं त्याच्या पाठीवर पर्वतासारखं बसतं, पण तरी तो म्हणतो हे शेवटचं पीक नाही, पुन्हा उभा राहील. मुख्यमंत्री म्हणतात ना, पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हटलं होतं ना, तर शेतकरी सुद्धा किती ओला दुष्काळ येऊ द्या किंवा कोरडा दुष्काळ येऊ द्या, शेतकरी हार मानत काही नाही काहीतरी जुगाड जंत्री करून तो उभा राहण्याचा प्रयत्न करत असतो. कारण शेतकरी म्हणजे संघर्षाचं दुसरं नाव आहे. तो पडतो, पुन्हा उभा राहतो, तो रडतो, पुन्हा हसतो आणि पुन्हा मातीला स्पर्श करून म्हणतो, हे माते, यावेळी तुला हिरवळ परिधान नक्की करेल. हे जे दृढ संकल्पता आहे, ही संकल्पता फक्त शेतकरी शिवाय कोणीही करू शकत नाही. कारखानेदार असो, खूप मोठे सावकार लोक असो, तर ह्या यांची जी वृत्ती शेतकऱ्यांच्या विरोधात म्हणू शकणार नाही, परंतु शेतकऱ्यांना जे सरकार जे कर्ज, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा मुद्दा आज देशभर महाराष्ट्रात चालू आहे आणि सरकार म्हणते जून जुलैमध्ये आम्ही कर्जमाफी करू, तर त्यावेळी शेतकऱ्यांचे किती हवालदिल हाल झालेले आहे आपण बघू शकता. आज शेतकऱ्यांच्या आंदोलनात फक्त राग नाही आहे, तेथे आशाही आहे, एकजुटीचे बळ आहे आणि उद्याचा विश्वास आहे. कारण जेव्हा शेतकरी लढतो तर तेव्हा तो फक्त स्वतःसाठी नाही, तो संपूर्ण देशासाठी, संपूर्ण महाराष्ट्रासाठी लढत असतो. लक्षात घ्या, शेतकरी म्हणजे भारताचा कणा आहे आणि तो तुटला तर देश उभा कसा राहील? अर्थव्यवस्था पूर्ण शेतीवर आधारित अर्थव्यवस्था आहे आपल्या देशाची. पीक नष्ट झाली तरी आशा नाही नष्ट होत. शेतकरी जगतो, देश जगतो.
आज आपल्या देशामध्ये सत्तर पंच्याहत्तर टक्के शेतीवर आधारित सगळं उद्योग पण आहे आणि शेतकऱ्यांना बळकटीकरण नाही केले तर पुढची पिढी शेती सोडून कुठे कारखान्यात किंवा दहा पंधरा हजार रुपये ड्युटी कर नोकरी करण्यासाठी बघून राहिलेले आहे. हे सगळं सरकारमुळे झालेलं आहे. सरकार त्याची जिम्मेदारी सरकारची, त्यांना हमीभावापासून वंचित ठेवला. आज सोयाबीनला चार लाख चार हजार सहाशे हमीभाव असूनही दोन हजार रुपयात व्यापारी घेऊन राहिलेले आहे. असं का बरं होत आहे? तर याचं उत्तर फक्त शेतकरी, जो शेतकरी बाजारात माल विकायला नेतात त्या शेतकऱ्याची सिस्टीम जे असते ते सरकारने केली, तयार केली नाही. रस्त्यावर रस्ते नसले पाहिजे असं नाही, रस्ते असले पाहिजे, परंतु रस्त्याच्या पलीकडे शेतकऱ्यांना हमीभाव दिला तर शेतकरी हा पुन्हा कणखरपणे उभा राहू शकतो. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे की शेतकऱ्यांना चार पाच हजार सहा हजार रुपये पीएम किसानचे येते ते नाही पाहिजे, त्याला हमी भाव द्या. सरकारलाच उलट पैसे मदत म्हणून देऊ शकणार. हमी भाव देत नाही आणि नाफेडच्या माध्यमातून खरेदी करा म्हणते आणि नाफेडमध्ये गेलं का ते पूर्ण असं पाहिजे तसं पाहिजे, तिथले नियम अटी वेगळ्या. आज काही सोयाबीन सडून गेलेली आहे, काही खूप पांढरी काळी अशी सोयाबीन आहे, त्यामुळे शेतकरी हा कसा उभा राहील तर याचं चिंतन सरकारने केलं पाहिजे. हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओतून आपण काय शिकले ते तर नक्की माझ्या कमेंट बॉक्सवर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.